Sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक वर्ष मी व आमचे सर्व सहकारी भारतीय जनता पार्टीचे कार्य करत आहेत. सावंतवाडीतील माझ्या सुज्ञ आणि प्रामाणिक जनतेला, माझ्या सर्व व्यापारी बांधवांना, हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, सर्व धर्मातील वाणी समाज असेल, चर्मकार समाज असेल, सर्व समाजांना माझं एक भावनिक आव्हान आहे. मुस्लिम समाज असेल, या ठिकाणी सावंतवाडीची सर्व धर्मातील मंडळींना मी एकच विनंती करतो. मागच्या ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये विधानसभेचं इलेक्शन झालेलं होतं. मी मागच्या एक वर्षापूर्वी आव्हान त्यावेळीसुद्धा इलेक्शनला केलं होतं. काही कारणास्तव काही गोष्टी होत नाहीत, परिस्थितीनुसार माणसाला बदलावं लागतं. परंतु आज पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये, केंद्रामध्ये, गावोगावी पंचायतपासून दिल्लीच्या PMO ऑफिसपर्यंत संपूर्ण भारतीय जनता पार्टीची सर्व राज्यांमध्ये सत्ता आहे. संपूर्ण सावंतवाडी असाना म्हणा, वेंगुर्ल्यातील सर्व मंडळींना किंवा इतर सर्व नगरपालिकेतील मंडळींना माहिती आहे, या ठिकाणी देशाचे पंतप्रधान लाडके नरेंद्रभाई मोदी साहेब, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके देवाभाऊ, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे लाडके पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने ही सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीलाच मतदान करणार आहेत याबद्दल आम्हाला खात्री आहे. परवाचा जो विजय दिसेल तो भारतीय जनता पार्टीचा सकाळी 11 वाजता विजय झालेला नक्की दिसेल. हा विजय फक्त कमी मार्काने नाही तर जास्तीत जास्त मताधिक्याने आम्हाला विजय नक्की आम्ही पाहणार आहोत. माझ्या सावंतवाडीतील सुज्ञ जनतेला मी आवाहन करतोय, मी विनंती करतोय, मी नतमस्तक होतोय, माझ्या जनतेला नतमस्तक होतोय. मी त्यावेळीसुद्धा मी नतमस्तक झालो होतो, आजही मी नतमस्तक होतो. पुन्हा ही वेळ पुन्हा येणार नाही आहे. वेळ ही एकदा गेल्यानंतर ती पुन्हा येत नाही आहे. 20 ते 25 वर्ष मी कोणावरही, पत्रकार बंधूंना सांगतो की मी कोणावरही टीका करणार नाही. पहिल्या दिवसापासून मी मागच्या वर्षीपासून आजपर्यंत मी नो कॉमेंट्स ठेवले. मी माझ्या आयुष्यात कोणावरती टीका टिप्पणी केलेली नाही आहे आणि टीका टिप्पणी करणारही नाही. कुठल्या पत्रकार बंधूने चुकून जर हेडिंग लावलं असेल तर माफ करा, परंतु मी चुकीचा मॅसेज, माझ्यापेक्षा वयाने जास्त मंडळी आहेत त्यांच्यावरती मी केव्हा आदरानेच बोलतोय, आदरानेच बोलत जाणार आहे.
ज्याच्या नशिबामध्ये असेल ते होत राहील, परंतु ही विकासाची लढाई आहे. आपण विकासावरती पाहूया आणि बोलूया. सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांचा हा बालेकिल्ला आहे. मला पूर्ण खात्री आहे की आपली सावंतवाडीची जनता ही भारतीय जनता पार्टीच्या बाजूने राहील. आज या ठिकाणी व्यापारी असतील, या ठिकाणी असंख्य व्यापारी, नंतर इतर तरुण वर्ग असेल, यांना एकच माहिती आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी भविष्यामध्ये चांगले रोजगार, रोजगाराच्या संधी आणि इथे चांगले चांगले व्यवसाय आणण्याची ताकद ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. या ठिकाणी मेडिकल आणि हॉस्पिटलची खूप मोठी कमतरता आहे. बांबोळीशिवाय आपल्याकडे कोणता पर्याय नाही आहे. मी विरोधक केव्हा म्हणत नाही, पण माझ्या समोरची जेवढी मित्रमंडळी आहे त्यांनी आणि आम्ही एकत्र जर ठरवलं तर नक्कीच या ठिकाणी सावंतवाडीमध्ये विकासाची गंगा आपण आणू शकतो. आपण गोवासारख्या आंतरराष्ट्रीय राज्याला जोडून आहोत. गोव्यामध्ये आज 1000 हॉटेल्स आहेत, आपल्याकडे हॉटेल्ससुद्धा नाही आहेत. ही आणण्याची धमक आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. हीच ती वेळ, ही वेळ पुन्हा आपल्या मित्रांनी, आमच्या बांधवांनी, आमच्या भगिनींनी, माझ्या सावंतवाडीवासियांनी किंवा इतर नगरपालिकेतील सर्व मंडळींना मी आवाहन करतोय. मी स्वतः जबाबदारी घेतोय, मी जबाबदारीने बोलतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये विशेष लक्ष हा या सावंतवाडी नगरपालिकेवरती आहे. भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे, पुढील 5 वर्षाने आम्हाला मतदान घाला किंवा मतदान करा म्हणून सांगायची वेळ येणार नाही आहे. मी स्थानिक राहायला सावंतवाडीमध्ये आहे, 24 तास मी हजर आहे. मी लोकांसाठी, मी कार्य करण्यासाठी, मी मागच्या वर्षी इलेक्शनमध्ये पडल्यानंतर सुद्धा लोकांच्या मध्येच आहे. पडलेला उमेदवार लोकांमध्ये आहे आणि निवडून आलेले उमेदवार कुठे आहेत हे तुम्ही बघायचं आहे पत्रकार बांधवांनी. सावंतवाडीची नगरपालिका ही आपण बारामती असेल, पिंपरी चिंचवड असेल, मुंबईच्या दिशेने आपण वाटचाल करूया. चांगल्या प्रकारे आपण स्पर्धा बाहेरच्या राज्यांशी करूया, बाहेरच्या जिल्ह्यांशी करूया, स्पर्धा आपल्या आपल्यात करूया नको. ह्यावेळी तुम्ही एकदा भारतीय जनता पार्टीकडे सत्ता देऊन पहा, मी तुम्हाला खात्री देतो आमचा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नॉन करप्टच असतील. या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या दिशेनेच आमची वाटचाल असेल आणि पुढील 5 वर्षांनी मतदान घाला म्हणून सांगायची गरज नाही, एवढी परिस्थिती आम्ही आणून दाखवणार. एवढं मी माझ्या सावंतवाडीवासियांना किंवा वेंगुर्ला किंवा इतर सर्व नगरपालिकांसंदर्भात मी बोलतो. भाईंना नमस्कार माझा सांगा, कारण मी सध्या त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही आहे. भाईंबद्दल आपले वडीलधारी आहेत, आज मला वाटतं 75 वय झालं असेल भाईंचं, बरोबर ना? भाईंना नमस्कार सांगा आपल्या माध्यमातून, कारण एवढ्या जास्त वयामध्ये ते एवढा त्रास करून घेत आहेत. त्यांनी आम्ही त्यांच्या मुलाप्रमाणे आहोत. मी त्या दिवशीसुद्धा सांगितलं आहे, त्यांचा आम्ही आजही आदर करतो, मी त्यांना रिस्पेक्ट करतो. त्यांनीसुद्धा सावंतवाडीसाठी काही केलं नाही असं मी म्हणत नाही, पण आदरातिथ्य मी बाळगतो आणि सांगतो, विचारपूर्वक सांगतो की 3 तारीखला ज्यावेळी पत्रकार बंधू आपण सर्वजण संपूर्ण सिंधुदुर्गमध्ये नगरपालिका विजयी झाल्यानंतर आपण अनेक ठिकाणी असाल, परंतु 3 तारीखला रात्री 8 नंतर भाई सावंतवाडीत असतील का? आपले आमदार बॅग पॅक करून पुन्हा मुंबईला गेले असं लोकांनी म्हणायला नको. मी अशी विनंती करतो, आपण ज्या पत्रकार बंधूंनी प्रश्न केला त्यांना, त्यांनी तुम्हीच त्यांना विचारा की भाई आपण 3 तारीखला असणार का सावंतवाडीमध्ये? नाही. याचं उत्तर काय असेल पत्रकार बंधू आपण सांगा, असणार का? तुम्ही ठरवा. 4 तारीखला भाई मुंबईला जातील, विशाल परब इथेच असेल. मागच्या डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये जे इलेक्शन झालं त्याच्यानंतर आमदार साहेब आपल्या मतदारसंघात आहेत का? अचानक रात्री काय झालं, सकाळी काय झालं, तर आपल्या आमदारांना शोधायला कुठं जावं लागतं? मी टीका अजिबात करत नाही, पण एक प्रेमाच्या भावनेने मी म्हणतो की कोण काय धंदा करतो, कोण काय करतो, चुकीचा मेसेज लोकांमध्ये पसरवण्यापेक्षा आपण विकासावरती भाई तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊया. आपण एकत्र झाल्यानंतर आपण सावंतवाडीमध्ये चांगलं हॉस्पिटल, रोजगाराच्या संध्या, चांगल्या कंपन्या कशा आणू शकतो? बरं, विशाल परब या छोट्या, मी तुमच्या मुलाप्रमाणे आहे, माझं वय खूप कमी आहे. या ठिकाणी मी कोणावर आजपर्यंत उलट उत्तर दिलं नाही, कोणाबद्दल वाईट बोललो नाही. उलट मी सर्व पक्षीय लोकांना मी आजपर्यंत आमच्या पक्षाकडनं जे सहकार्य असतं ते कायमस्वरूपी करत असतो. या ठिकाणी असंख्य लोकांना आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने उभं करायचं कार्य केलं आहे. आपण एक वर्षामध्ये कुठलं मूलभूत आपण प्रोजेक्ट आणला, एक वर्षात कोणता हॉस्पिटल आणलं किंवा काही असो, एक वर्षातला आपण ऑडिट पाहावं, एक वर्षात आपण केलं का? मी मागच्या वर्षी सांगितलं, मी आमदार झाल्यानंतर मी ह्या ह्या गोष्टी करणार. आपण एक जाहीरनामा मागच्या एक वर्षापूर्वी जो जाहीर केला त्याच्यातलं एक तरी कार्य झालं का? मी तर उलटा आव्हान काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व पक्षांना आवाहन करतोय की आपण सर्वजण एकत्र येऊन सावंतवाडीचा विकास करूया. आणि ही ताकद सन्माननीय सर्वांचे लाडके देवाभाऊ आहेत, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, या ठिकाणी पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, सर्वांना एकत्रित घेऊया. खासदार नारायण राणे साहेब आहेत. या सावंतवाडीचा कायापालट करूया. प्रत्येक घरामध्ये 2-2 मुलं बेकार आहेत, बेरोजगार आहेत, यांना रोजगार देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया. सावंतवाडीतील प्रत्येक मंडळीचं एकच मत आहे की एकदा बदल करून पाहूया. सावंतवाडीचा विकास करण्यासाठी एकदा गुरुकिल्ली ही भारतीय जनता पार्टी आणि विशाल परब, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या हाती चावी देऊन पाहूया. हे सावंतवाडीवासियांनी ठरवलेलं आहे. सुप्त शांतता आहे. सावंतवाडी हा इतिहासामध्ये शांततेचाच मतदारसंघ आहे. मला खात्री आहे, ज्या पद्धतीमध्ये मी आवाहन करतोय, उमेदवार कसे आहेत, उमेदवार चुकीचा वागतो की चुकीचा उमेदवार दिला आहे, याच्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, नरेंद्रभाई मोदी साहेब उमेदवार आहेत, देवाभाऊ उमेदवार आहेत, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब उमेदवार आहेत, प्रदेश अध्यक्ष चव्हाण साहेबांनंतर सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब उमेदवार आहेत. या परिस्थितीमध्ये हे उमेदवार आहे असं समजून लोक जनता मतदान केल्यानंतर मला अशी खात्री वाटते 90 ते 95% यश हे आपलं भारतीय जनता पार्टीचं नक्कीच असेल. कुठेतरी विशाल परब तरुणांसाठी, गोरगरीब जनतेसाठी, मायमाऊलींसाठी या सावंतवाडी मतदारसंघातच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये विशाल परबचं कार्य चांगलं 20 वर्ष करतोय हे लोकांना माहीत असल्यामुळेच कुठेतरी विशाल परब यांच्यावरती बोललं जातं. मी त्यांचा आभारी आहे. जे बोलतायत त्यांना मी आजही नमस्कार करतो. आठवण काढली म्हणून तुम्ही सांगा, कारण त्यांना मी भेटू शकत नाही, पण धन्यवाद म्हणून सांगा. वारंवार त्या लोकांनी बोलल्यामुळे माझ्याबद्दल अखंड महाराष्ट्रात चर्चा होते. आपण जी चर्चा तुम्ही जी करतात त्यामुळे माझी चर्चा होते, त्यामुळे कुठेतरी माझ्यासाठी पुढे चांगले दिवस येऊ शकतात, याच्याबद्दल धन्यवाद. सावंतवाडीत जे होणार हे दुबईच्या धर्तीवरती विशाल परब, भारतीय जनता पार्टी, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, सन्माननीय पालकमंत्री साहेब पुढील 5 वर्षात मतदान घाला म्हणून मतदारांपर्यंत जायची गरज नाही आहे. सावंतवाडीच्या बाहेरनं रिंग रोड गेला आहे, हायवे गेला आहे, चारी बाजूचे रस्ते बाहेरनं गेलेत. कशा प्रकारे सावंतवाडी सुसज्ज करू शकतो याचं अप्रतिम उदाहरण जर महाराष्ट्राने आणि देशाने जर पाहायचं असेल, एक पर्यटन स्थळ म्हणून आमच्या सावंतवाडीचं ठिकाण आम्ही बनवण्याची ताकद मी पुढील 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष राजकारण करणारा व्यक्ती आहे. मी जाहीर माझ्या जनतेला प्रामाणिकपणे मी पुन्हा आवाहन करतोय, या सावंतवाडीचा कायापालट करण्याची ताकद माझ्यामध्ये आणि आमच्या सर्व उमेदवारांमध्ये आहे. विशेष म्हणजे आमचे सर्वांचे लाडके देवाभाऊ एक नंबर <clears throat> व्यक्ती आहेत महाराष्ट्रातले. देवाभाऊ जास्तीत जास्त निधी आमच्या या सिंधुदुर्गात आणि सावंतवाडीमध्ये देतील याची आम्ही ग्वाही घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही वर्षात बऱ्यापैकी डेव्हलपमेंट सावंतवाडीची होणार आणि जर सावंतवाडीची डेव्हलपमेंट नाही झाली तर मी माझ्या आयुष्यातलं राजकारण सोडून देईल. परंतु एकदा मला चान्स द्या, मी विनंती करतो, माझ्या भावनिक आवाहन करतो जनतेला की एकदा चान्स द्या. तुम्ही 25 वर्ष समोरच्या मंडळींना दिली, एक वेळा तुम्ही मला आमदार नाही केलं, पण आज नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची द्यावी अशी पुन्हा एकदा मी समस्त सावंतवाडी असताना मनापासून मी भावनेने सांगतो की उपरलकर देव, पाटेकर देव, माझे मुस्लिम बांधव, माझे ख्रिश्चन बांधव, सर्व धर्मातील मंडळींना मी आवाहन करतोय, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना नक्कीच नेमणूक करून द्या आणि त्यांची निवड करून द्या. भविष्यातील मुलांचं घडणजडण कशी होणार, त्यांच्या हाती चावी देण्यासाठी सगळं घडणार आहे. कोण काय बोलतो याच्याकडे आपला लक्ष नाही आहे. आपला लक्ष फक्त सावंतवाडीच्या विकासावरती आहे. सावंतवाडी कशी डेव्हलप करायची आहे, अत्याधुनिक करायची आहे. याचं एक अप्रतिम उदाहरण आपलं हे कार्यालय आहे. हे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक छोटासा सैनिक कसा घडू शकतो, मग समाजातील प्रत्येक व्यक्ती कशी घडू शकते, याचं आयुष्यभर नियोजन आम्ही करणार आहोत. त्यामुळे कोण काय बोलतं त्याच्यावर काही आपण बोलूया नको. 3 तारीखला आपण सर्व काय ते जादू बिहारमधली आहे, ही जादू राजस्थानची आहे, ही जादू गुजरातची आहे, ही जादू मोदी साहेबांची आहे, ही जादू देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे, ही जादू प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांची आहे. आणि या ठिकाणी पालकमंत्री नितेशजी राणे, खासदार नारायणरावजी राणे यांनी केलेल्या कार्याची जादू आहे, विकास कार्याची जादू आहे. हे कार्य हेच सावंतवाडीला भविष्यात उज्ज्वल भवितव्याकडे घेऊन जातील, एवढं मी प्रामाणिकपणे आपणा सर्वांना सांगतो. संपूर्ण माझ्या सावंतवाडीतील तरुणांना एकच आवाहन करतो, पुन्हा एकदा पेटून उठा, हीच ती वेळ, ही वेळ गेली तर आपण मित्रांनो आपल्या सर्व बांधवांना मी आवाहन करतो, सर्व धर्मातील मुस्लिम बांधवसुद्धा विशाल परब भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करतायत, ख्रिश्चन बांधवसुद्धा करतायत, हिंदू करतायत, सर्व माझ्या मराठा समाजाला सांगतोय, पेटून उठा आणि भारतीय जनता पार्टीला आपण मतदान करा.